अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी काही लोकांकडून बॅनरबाजी केली जाते माझा लोकांशी थेट संपर्क आहे लोकसभेच्या शिवसेना अठरा जागेवर दावा करते विरोध करणाऱ्यांच्या डोळ्याखालून सुळकुड योजना मंजूर झाली मग विरोध का केवळ विरोधाला विरोध म्हणून नको सुळकुड योजना मंजूर योजना आहे ती होणारच धैर्यशील माने यांची माहिती कोणत्याही पाण्याला कोणीही विरोध करू नये स्थानिक राजकारणामुळे चांगली योजना थांबू नये सुळकुड योजनेला स्थानिक राजकारणामुळे विरोध नको पक्ष राजकारण याच्यापासून याच्याकडे मानवतेच्या दृष्टिकोनातून बघणं गरजेचं आहे इचलकरंजीची लोक जनता ही सर्वसामान्य गोरगरीब ग्रामीण भागातनं तिथं आणून वसलेली उद्योगातनं अनेक हजारो लोकांना रोजगार देणारी ही यंत्रणा त्या ठिकाणी बसते आपण एखाद्या नैसर्गिक गरजेला कशा पद्धतीनं हे करू शकतो जरूर त्यामध्ये साधक बाधक चर्चा झाली पाहिजे पण जर समजा तुमचं पाणी न कमी पडता पुढच्याला मिळत असेल पाण्यासारख्या विषयाला आपण घरात येणाऱ्या माणसाला बाकी काही नाही पण पाण्याला कोणी नाही म्हणत नाही अशा परिस्थितीमध्ये जर समजा इचलकरंजी पाणी मागत असेल तर त्या पाण्यासाठी म्हणून जी मंडळी आज विरोधात आहेत ह्यांच्या डोळ्याखाली नाही मंजूर होत गेली नाही योजना टेक्निकल सँक्शन आज झालेली नाही टेंडर प्रक्रिया आज झालेली नाही टेंडर प्रक्रिया होताना तत्कालीन जे उपमुख्यमंत्री होते ते आदरणीय मुश्रीफ साहेबांचे नेते त्या ठिकाणी होते त्यामुळे त्यांना हे माहिती आहे की कुडकुड पाणी योजना कार्यान्वित होते मुश्रीफ साहेब असतील आता तिथलं खालच्या लोकांनी एका बाजूने विरोध केला म्हणून दुसऱ्या बाजूने सगळ्यांनी सामील व्हायचं आणि विरोधाला विरोध करायचा ही तंत्रशुद्ध पद्धत नव्हे कोल्हापूर जिल्हा हा प्रगल्भ आहे राजकारणातनं सुद्धा प्रगल्भ आहे चांगल्याला चांगलं आणि चुकीला चूक म्हणणार आहे राजकीय मंडळीने सुद्धा आपल्या आपल्यातले जे काय या ठिकाणी मतभेद असतील ते जर जिल्ह्याला हानिकारक होत असतील तर निश्चितपणे ह्या जिल्ह्याच्या विकासाला कुठंतरी गतिरोधक होतोय स्थानिक राजकारणामुळे एखादा चांगला प्रकल्प जाणं एखादी चांगली योजना बंद पडणं एखादी चांगली योजना बाहेर जाणं हे या ठिकाणी शो नाही आपल्याला सगळ्यांना मिळून याच्यासाठी काम करावं लागेल माझ्या पक्षाचे जरी खासदार असले आणि सन्मान्य माझ्या पक्षाचे आमच्या महायुतीतले सुद्धा या ठिकाणी जरी या ठिकाणी मंत्री मोदय असले आम्ही समन्वयानं ह्यात तोडगा काढायचा प्रयत्न करू त्यांना जो गैरसमज आहे आम्ही याच्यावरचा वॉटरवरचा व्हाईट पेपर काढा तुम्हाला श्वेतपत्रिका काढायचा आली ना की नेमकं खरंच पाणी कमी पडत असेल ना तर अजिबात देऊ नका पण जर पडणार नसेल तर तुम्ही का वंचित ठेवताय आणि बरं तेवढं पाणी शिल्लक असेल तर तुम्ही ते कर्नाटकाला द्यायला तयार होते पण आपलेच बांधव महाराष्ट्रातले पाण्यापासून वंचित आहेत आणि त्यांना ते पाणी मिळत नाही आणि गेले दहा पंधरा वर्ष वीस वर्ष हा लढा त्या ठिकाणी तयार करतायत <coughs> यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं सगळ्यांनी समजूतदारीनं आणि राजकारण राजकारणी म्हणून याच्याकडे न पाहता राजकारण म्हणून न पाहता पाणी हे पवित्र हे आहे त्या पाण्याला कुणीही आडव येता कामा नाही मग ते कुठल्याही गावचं असेल तरी आज कोल्हापूर जिल्हा वाढतोय पाण्याची गरज प्रत्येक वीस वर्षाला वाढत जाणार आहे लिफ्टिंग कॅपॅसिटी वाढणार आहे अनेक योजनांच्या मध्ये या ठिकाणी बदल होत नाही इचलकरंजीची पुढच्या चाळीस वर्षाची तहान भागवून सुद्धा पाणी शिल्लक राहतं एवढं पाणी आज तिथं आहे आणि त्याला धक्का लागत नाही जे काही नवीन पर्याय करायचे असतील चर्चा करायची असतील ते जरूर या ठिकाणी होऊ शकतील पण हा जो पर्याय दिलेला आहे याला तुम्ही सगळ्यांनी मिळून मदत करावी आणि हा सुळकुडचा पाणी प्रश्न सामूहिकपणे आणि सांघिकपणे सोडवावा ही माझी त्याच्या पाठीमागची नम्रतेची विनंती आहे मी आपल्याला माझा जो डाटा आहे तुम्हाला लक्षात येईल ग्रामपंचायत टू ग्रामपंचायत व्हिजिट झालेल्याचं एकमेव खासदार आहे मी ह्याच्यातला की सहसा गावात कार्यक्रमाला खासदार त्या ठिकाणी मी प्रत्येक गावामध्ये जाऊन शासकीय मिटिंग घेतली की गावाच्या कारभारामध्ये काय काय या ठिकाणी गोष्टी अपेक्षित आहेत प्रत्येक ग्रामपंचायतीच्या रजिस्टर व्हा माझी सही आहे म्हणजे जशा पद्धतीने आपण त्या ठिकाणी जातोय त्या पद्धतीनं तिथं गेल्यानंतर काय नेमकं आपण तिथं पाहिलं काय नेमकं त्या गावाची अपेक्षा आहे मी जो गावाचा विकास आराखडा सांगतोय तुम्हाला तो धैर्यशील मानेने ऑफिसात बसून या ठिकाणी तयार केले तर त्या त्या गावात जाऊन त्या गावाच्या ग्रामपंचायतीशी चर्चा करून त्यांना नेमकं गावाला काय अपेक्षित आहे अशा पद्धतीनं आपण त्या ठिकाणी काम करत करत त्या ठिकाणी आलं ही मर्यादा का आली पहिल्यांदा माणूस दिसला की लोक म्हणतात की आमच्या गावाला मोठे कार्यक्रम गावागावामध्ये होऊ शकले नाही कोरोनाच्या काळामध्ये किंवा ह्या राजकीय विरोधकांनी काही प्रमाणात ही बॅनरबाजी आणि स्टंटबाजी प्रत्येक मतदारसंघामध्ये चालू केली तुम्ही हेच जर बघितलं तर आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघात सुद्धा आमदार हरवलाय म्हणून बॅनरबाजी चालू आहे आज बॅनरबाजी आणि पोस्टरबाजीमुळे जर तुम्ही ग्रेडेशन करणार असाल तर निश्चितपणे बॅनरवर जे ठरेल तेच मग वास्तव असेल तर तुमच्या लक्षात येईल की सकाळी सात वाजल्यापासून आमचं ऑफिस त्या ठिकाणी वर्किंग कंडिशनमध्ये मला आता कंप्लीट करू द्या की सात वाजल्यापासून ते वर्किंग कंडिशनमध्ये असत माझा डायलॉग जो आहे तो थेट संवाद इथं असणाऱ्या लोकांशी तिथं असणाऱ्या परिस्थितीशी आणि एका माणसाला सर्वांशी कम्युनिकेट करताना काही मर्यादा या ठिकाणी येत आहे सेटअपमध्ये आमचा प्रयत्न असा असतो की मॅक्झिमम लोकांच्या पर्यंत पोहोचावा आणि आमचा ऑफिसचा स्टाफ मी किंवा हे हे सगळेजण सिंकमध्ये त्या ठिकाणी काम करत असतो लोकसभेची व्याप्तीच एवढी आहे की एकशे तुम्ही जर कुठल्याही लोकसभेचं अधिवेशन काढलं आणि अधिवेशन काळ काढला तर तीनशे साठ दिवसापैकी शंभर ते दीडशे दिवस हे निवड अधिवेशन काळामध्ये जातात आणि बऱ्याच वेळा तिथं तुम्ही जर बघितलं तर, तर फोनच बॅन आहे म्हणजे आत गेल्यानंतर तुमचं कुठलंही कम्युनिकेशन डिवाईस आत पार्लमेंटमध्ये त्या ठिकाणी चालत नाही बऱ्याच वेळा लोकांची तक्रार असते की तुमचा फोन डायव्हर्ट असतो साहेब तुमचा फोन पीए कडेच गेलेला असतो ज्यावेळी वर्किंग मध्ये तुम्ही त्या ठिकाणी असाल आता आपली बैठक चालू आहे तर मी एकावेळी एकाच माणसाला ऍड्रेस करू शकतो काही मर्यादा ह्यामध्ये येतात ह्या बाकी आहे पण त्याला सुद्धा ओवरलुक करण्याचं मी काम करत नाही जिथं जिथं मला प्रयत्न करता येईल भेटण्याचा बोलण्याचा तेवढा मी प्रामाणिक करत असतो बेधडा निर्भीड बिन्हांस मांडणी करणारा खबऱ्या नाही